नमस्कार सर्व प्रेक्षकांना, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण महायुती सरकारचं सध्या काय चालू आहे यावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण दोन तीन मुद्द्यावरच प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण म्हणजे बघितलं की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार स्थापन झालं. त्यात तीन पक्ष आहेत. पहिला प्रश्न जो म्हणजे आहे की तिघांमध्येच समन्वय नाही असं मला या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे, कारण ते तीन पक्षाचे तीन टीम लीडर आहेत आणि मग ते ते प्रत्येकजण म्हणतो की माझ्या पक्षाचं मी बघून गेला, अशा पद्धतीनं सरकार नाही चालत, पक्ष चालतो पण सरकार नाही चालत. सरकार एकच टीम लीडर असतो मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्र्याच्या नियंत्रणाखाली सरकार चालत असतं. परंतु तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. मग मंत्र्यावर त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, बेकायदेशीर कामं जे करतायत, जे हॉटेल चालवत आहेत त्यावर चर्चा होत होत आहे. त्याच्यामध्ये हा जो प्रश्न आहे की काही मंत्री या ठिकाणी विधानभवनामध्ये सभागृह चालू असताना जुगार खेळताना त्या ठिकाणी दिसले. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे कोणत्याही मंत्री कोणी काही बोलावं तर जेणेकरून आपण जेणेकरून आपण सरकारचे मंत्रिमंडळातले मंत्री आहोत, आपण जबाबदारीने बोललं पाहिजे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निश्चितपणे चर्चा होताना दिसत नाही. आणि म्हणून नेत्यांमध्ये मंत्रिमंडळामध्ये समन्वय नसल्यामुळे अनेक प्रश्न प्रलंबीमध्ये त्या ठिकाणी पडलेले आहेत. पण ते कोणते प्रश्न? पहिला प्रश्न आहे शेतकऱ्यांचा प्रश्न. निवडून येताना तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, वीज बिल माफ करू, त्या ठिकाणी पीक विमा योजनाची कठोरपणे आम्ही अंमलबजावणी करू, सिंचन क्षमता वाढवू, अशा अनेक आश्वासनं दिली. परंतु एकही आश्वासन पूर्ण होताना या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठी नाराजी आहे, प्रचंड मोठी. दुसरा जो वर्ग आहे आपण या ठिकाणी पाहिला, जो बे बेरोजगार आहे. बेरोजगार म्हणजे कोण? जो शिकलेला आहे, जो ग्रॅज्युएट झालेला आहे, त्याच्या रोजगारांच्या ज्या रोजगार जे मिळतात ते रोजगारांची संख्या या ठिकाणी कमी होत चाललेली आहे. आणि मग सरकारचं काय काम आहे? सरकार सरकारचे त्या ठिकाणी वेगवेगळे भाग आहे, त्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, महसूल असेल, गृह खातं असेल, याच्यामध्ये जी काही भरती आहे या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी मुलांना रोजगार दिले पाहिजे. आणि मग त्यातही प्रश्न आहे पुन्हा, सर भरती त्या ठिकाणी आपण रिक्रुटमेंट सुरू केली तर त्याच्यामध्ये पेपर फुटी होते, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आणि मग हा भ्रष्टाचार होतोय, पेपर उठताय म्हणून त्या ठिकाणी भरतीच बंद करून टाकलेली आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं तरुण वर्ग या ठिकाणी नाराज आहे, शिकलेला तरुण या ठिकाणी नाराज आहे. आणि तिसरा जो भाग या ठिकाणी आपण बघतोय की सर्वांगीण जो भाग आहे जो असेल या ठिकाणी शिक्षणाचा भाग असेल, या ठिकाणी आरोग्याचा भाग असेल आणि या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा भाग असेल. शिक्षणात तर तुम्हाला मी सांगितलं की दोन हजार बारा नंतर भरती नाही, सेवानिवृत्त झाली त्या जागा भरल्या नाही, त्या भरल्या नाही म्हणून शाळेवर शिक्षक नाही, शाळेवर शिक्षक नाही म्हणून विद्यार्थी नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यावर आपण अनेक वेळा आपण या ठिकाणी चर्चा केली, त्यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री काय करताय ते समजत नाही. दररोज आपण त्या ठिकाणी सोशल मीडियावर चर्चा होते की आज चार जणांना अटक केली, उद्या दोन जणांना अटक केली, शिक्षणाधिकाऱ्यांना, मोठमोठ्या पदावरल्या लोकांना अटक केली जाते की बोगस शालार्थ I D त्या ठिकाणी दिले. माझं असं म्हणणं आहे की येत्या दहा वर्षातला शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती की त्याच्यावर तुम्ही एस I T नेमा आणि ही जी बजबजपुरी माजलेली आहे ती ठिकाणी निश्चितपणे दूर झाली पाहिजे. आरोग्य क्षेत्रामधल्या आपण ज्या काही सुविधा आहे, जी काही आपली आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयाची जी परिस्थिती त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे. आणि अजून या ठिकाणी एक प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेचा. कायदा सुव्यवस्थेचा विषय असा झालेला आहे की आपण आता त्यावर खूप गांभीर्याने पूर्वी चर्चा व्हायची, पण अलीकडच्या काळामध्ये फारशी काही चर्चा होताना या ठिकाणी दिसत नाही. सरकार आल्यापासून कुठेतरी खून झाले, कुठेतरी दरोडे टाकले गेले, कुठेतरी राजकीय जास्त म्हणून गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेले, अशी सारखी चर्चा होते. त्याच्यामध्ये एक एक मंत्री त्या ठिकाणी घरी गेले आणि मग अशा पद्धतीने अनेक संघटना आहेत त्या मुख्यमंत्र्यांना भेटताय. ज्यांच्या घरामध्ये काही घडलेलं आहे, बीड जिल्ह्यामधलं ज्ञा ज्ञानोबा मुंडे जो खून झालेला आहे त्या संदर्भात या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वातावरण खूप पेटलेलं आहे, त्याची खूप चौकशी होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणजे अशा परिस्थितीनं हे राज्य हे कायद्याचं राज्य आहे का, तर मला वाटतं या ठिकाणी ते कायद्याचं राज्य दिसत नाही. म्हणजे लोकांनी काही घडलं तर पोलिसांकडे जायला पाहिजे. आता लोक डायरेक्ट मुख्यमंत्र्याला जाऊन भेटायला लागले की आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय द्या. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे काय, सरकारचा प्रशासनावर, प्रत्येक खात्यातल्या प्रशासनावर कोणतंही नियंत्रण राहिलं नाही. आणि मग आपल्या आपण एक बघितलंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक वर्षापासून निवडणुका नाही आहे.
म्हणजे काय परिस्थिती आहे, निवडणुका आता कधी होतील आणि होतील का नाही याची शंका आहे या ठिकाणी. आणि म्हणून ही जी काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अत्यंत मला वाटतं की गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये अशी परिस्थिती आपल्या मला कधी बघायला मिळालेली नाही आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टीवर जर चांगल्या सक्षमपणे या ठिकाणी विरोध करायचा असेल तर मला जर विरोधी पक्षांची संख्या जरी कमी असेल तर त्यांनी संघटित व्हावं. आणि दुसरा जो वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे कायद्याच्या बाबतीत असीम सरोदेसारखे लोक असतील, विश्वंभर चौधरीसारखे लोक या ठिकाणी असतील किंवा अंजली दमानी असेल, खूप मोठं काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. श्याम मानव असेल, सातत्य ठेवतात त्यांच्या कामामध्ये आणि मग सरकारला या ठिकाणी विरोध करतात, सरकारच्या विरोधात न्यायालयात जातात आणि सरकारला ते निर्णय घेणे भाग पाडलं जातं. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली. म्हणजे सरकारला काही दिसत नाही काय घडतंय ते, सगळं दिसतंय, पण कारवाई करायला धजत नाही. कारण प्रत्येक पक्षाचे, तिन्ही पक्षांचे जे नेते आहेत त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी त्यांच्या यांचं नेतृत्व त्या ठिकाणी काम करतं. परंतु मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी सक्षमरित्या काम करता या ठिकाणी करताना या ठिकाणी अडचण निर्माण होत आहे असं दिसतंय. आणि म्हणून मला वाटतं आपण या ठिकाणी विरोधी पक्ष असेल की सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी सगळ्यांनी आणि जनतेने योग्य वेळी योग्य ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली पाहिजे आणि सरकारला जे काही घडतंय त्याच्यावर कारवाई करायला भाग पाडणं आणि चांगलं चांगलं प्रशासन देणं यासाठी आपल्याला काम करावं लागेल. निश्चितपणे ते काम आपण या ठिकाणी माध्यमातून या माध्यमातून करू. धन्यवाद.